आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री twenty four by seven या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी धनश्री मंचरकर. तीन दिवसांपूर्वी पुण्यातील बोपदेव घाटामध्ये रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मित्रासोबत फिरण्यासाठी गेलेल्या एका एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेला तीन दिवस उलटूनही आरोपींचा तपास लागत नसल्यामुळे पुणे शहर पोलीस, पुणे ग्रामीण पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे शहर पोलीस उप अधिकारी एसीपी पठारे साहेब यांनी वेगवेगळ्या गावांमध्ये पोलीस पाटील, पत्रकार तसेच सासवडमधील जयप्रकाश चौकामध्ये नागरिकांची बैठक घेऊन आवाहन केले की आरोपींचे स्केच दाखवून सदर अत्याचार घटनेतील आरोपी हिंदी, मराठी तसेच ग्रामीण भाषा बोलत होते. या आरोपींना पकडण्यासाठी जो कोणी नागरिक मदत करेल त्याला पोलीस प्रशासनातर्फे दहा लाख रुपयांचे पारितोषिक देण्यात येईल. तसेच आरोपींची माहिती देणाऱ्या नागरिकाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्याचं नाव गुप्त ठेवण्यात येईल, हेही एसीपी पठारे यांनी सांगितले. यावेळी सर्व नागरिकांना त्यांचे फोन नंबर देण्यात आले. त्यामुळे या निंदनीय अशा घटनेच्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, असे मत एसीपी पठारे यांनी व्यक्त केले. यावेळी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, पुणे शहर अधिकारी वर्ग, कर्मचारी उपस्थित होते. या घटनेचा तपास तब्बल पोलिसांच्या पंचवीस टीम वेगवेगळ्या दिशेने करत असून सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक डाटा यांच्या मदतीने आरोपींचा तपास सुरू आहे. फोनला रेंज नसलेले परिसर असल्यामुळे पोलिसांच्या तपास कार्यात अडथळे निर्माण होत आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांची सुद्धा मदत घेण्यात येत असून पुणे शहर व ग्रामीण विभागातील सर्व सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यात येत आहेत. परत एकदा एसीपी पठारे यांनी आवाहन केले की पुणे पोलीस गुन्हे शाखा तपास पथकाकडून आरोपींची माहिती देणाऱ्याला दहा लाख रुपयांचे बक्षीस देण्यात येईल, असे जाहीर केले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बहीण किंवा घरातील व्यक्ती असं समजून एका महिलेच्या महिलेवर एक अत्याचार तीन लोकांनी केलेला आहे आणि त्या अत्याचारासंदर्भात आम्ही त्या आरोपींचा शोध घेत आहोत.
तर त्या संदर्भात आम्ही तीन स्केच काढलेले आहे. ते स्केच आपल्या सर्वांना आम्ही या ठिकाणी दाखवणार पण आहोत आणि इथल्या स्थानिक पोलीस असेल किंवा आपले पत्रकार बांधव असेल त्यांना आम्ही स्केच देणार आहोत. ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सर्वांना ते पाठवतील. तर आपल्या प्रत्येकाचे बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप असतील, आपले मित्र मैत्रिणी असेल, नातेवाईक असेल किंवा आपले आप्त स्वकीय परिचित लोक असतील, ते सर्वांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हे स्केच आपल्याला पाठवायचे आहे. हे स्केच स्केचनुसार जे संशयित इसम आहेत जे तीन, त्यांचा आपल्याला शोध घ्यायचा आहे. त्या तो शोध घेण्याकरता आपल्या सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे. यामध्ये एक आमचे पोलीस आयुक्त यांनी संशयिताचे कोणी सूचना दिली किंवा त्याला पकडण्यास मदत केली तर त्याला दहा लाखाचं बक्षीस आपण जाहीर केलेलं आहे पोलीस खात्यामार्फत. तर ही गोष्ट आपल्या घरातलीच एक व्यक्ती आहे आणि तिच्यावर अत्याचार अन्याय झालेला आहे आणि त्याचा त्या करणाऱ्या नराधमांना आपल्याला कुठल्याही परिस्थितीत शोधायचं आहे. या भावनेतून सर्वांनी आपल्या जवळपास चौकसपणे लक्ष ठेवून त्या आरोपींचा काही आपल्याला माहिती मिळाली तर तात्काळ आम्हाला कळवायचं आहे. या ठिकाणी आम्ही तीन मोबाईल नंबर सुद्धा आपल्याला देणार आहोत. त्या मोबाईलवर आपण ते कळवल्यानंतर आपलं नाव सुद्धा गुप्त ठेवण्यात येईल, कुठल्याही प्रकारे ते डिस्क्लोज करण्यात येणार नाही. ते या ठिकाणी विशेष सांगायचं म्हणजे आरोपींच्या बद्दल आता एवढी पब्लिसिटी झाल्यामुळे ते कुठेतरी लपत फिरताय, एक तर घरी पण जाणार नाही किंवा नातेवाईकडे जाणार नाही. परंतु आपल्या आजूबाजूला निर्जन स्थळ असेल, एखादी पडीत जागा असेल, शाळा असेल, धर्मशाळा असेल किंवा आजूबाजूच्या टेकडी किंवा ज्या ठिकाणी कोणी जनरली जात नाही अशा ठिकाणी ते लपले असण्याची शक्यता आहे. तेव्हा इतर वेळी आपण फिरतो तसं न फिरता आपण एक चौकसपणे फिरा. कोणी संशयित आपल्याला आढळला किंवा दिसला तर तात्काळ पोलीस स्टेशन, स्थानिक पोलीस स्टेशन असेल किंवा ह्या नंबरवर दिलं यांच्याशी संपर्क साधा. आम्ही त्याची खातरजमा करू. असं कोणी मनात आणू नका की आपण कळवल्यानंतर आपण चुकीची माहिती दिली तर आपल्यावर काही कारवाई होईल, तर तसं काही होणार नाही. परंतु माहिती देत असताना सर्व खात्री करून व खरंच आपल्याला वाटलं याच्या जी मिळतजुळता आहे किंवा संशयास्पद त्याच्या हालचाली आहेत तर त्याबद्दल आपण सर्वांनी आम्हाला माहिती द्यायची आहे. आणि अशी घटना जी गंभीर घटना घडलेली आहे, चुकीची घटना घडलेली आहे, यातील आरोपीचा लवकरात लवकर आपल्याला शोध घ्यायचा आहे. शोध घेतल्यामुळे काय होईल की बाकी गुन्हेगारांवर सुद्धा. आणखी एक आरोपी आहे तो आपल्या गावरान भागात म्हणजे आमची जी भाषा बोलत होता, त्याच्यामुळं एक कसा ग्रामीण भागातला हिंदी, तर त्याप्रमाणे सुद्धा आपल्याला जरा कुठे असं संशयास्पद वाटलं तर जरा माहिती कळवा.
ग्रामीण भाषा, ग्रामीण भाषा.
या कामी आम्हाला मदत करावी आणि यांचा तात्काळ लवकरात लवकर शोध घेऊन यांना कडक शिक्षा करण्याकरता आम्हाला मदत करावी, हे आव्हान करण्याकरता मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण आपण आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण आता हा जे पत्रकार बांधव आणि पोलीस खात्यामार्फत हा व्हॉट्सअपवर जेव्हा मेसेज येईल तर तो आपण जास्तीत जास्त ठिकाणी तो शेअर करा आणि माहिती मिळत आम्हाला कळवा. धन्यवाद.